लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिखरेवाडी येथील पुना गाडगीळ अँड सन्स या सराफी पेढीमध्ये पंधरवड्यापूर्वी हातचलाखीनं अडीच लाखांच्या सोन्याच्या बांगड्या चोरीला गेल्याची घटना घडलेली होती. या घटनेतील संशयित महिला आणि पुरुष बुधवारी कॅनडा कॉर्नरवरील गाडगीळ यांच्या दालनात आले, मात्र काही खरेदी न करता बाहेर पडले. उपनगर पोलिसांना याबाबत माहिती कळवताच पोलिसांनी सापळा रचून संशयित चंद्रकांत विनोदभाई परमार, पूनम बहेन कमलेशभाई रंगवानी यांना ताब्यात घेतलं. शिखरेवाडी येथील सराफी पेढीमधून सुमारे तीन तोळ्यांच्या अडीच लाख रुपये किमतीच्या दोन सोन्यांच्या बांगड्या लंपास झाल्याचं हिशेबात आढळून आलेलं होतं. दुकानातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये सतरा डिसेंबरला दुकानात आलेल्या इसमाला आणि एका महिलेला सेल्समननं बांगड्या दाखवल्या होत्या. यावेळी त्या इसमानं त्या सेल्समनला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवलं. याचवेळी महिलेनं बांगड्या हातोहात लांबवल्या. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्याकडून तपास सुरू होता. दरम्यान कॅनडा कॉर्नर येथील दुकानात आलेल्या एका महिला पुरुषावर कर्मचाऱ्यांना संशय आला. त्यांनी त्यांच्याजवळ असलेले सीसीटीव्ही फुटेज तपासून खात्री केली असता ते चोर असल्याचं लक्षात आलं. त्वरित उपनगर पोलिसांना याबाबत माहिती कळवण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांनी कॅनडा कॉर्नर परिसरातील एका रस्त्यावरून दोघांना ताब्यात घेतलंय. उपनगर पोलिसांचे पथक जोपर्यंत कॅनडा कॉर्नरवर पोहोचत नाही तोपर्यंत या बहीण भावाच्या मार्गावर सराफी दुकानातील कर्मचारी त्यांच्यावर लक्ष ठेवून होते. हे कर्मचारी पोलीस पथकाच्या संपर्कात राहून त्यांना त्यांच्या लोकेशनची माहिती देत होते. त्यामुळे पोलिसांना या दोघांना ताब्यात घेण्यात यश आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.